शहादा शहरातील नुरे इलाही फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी 1 जानेवारीला रोजी मुस्लिम समाजातील वधूवरांसाठी सामूहिक विवाहाचे आयोजन करण्यात आले होते. या सामूहिक विवाह सोहळ्याचे वैशिष्ट्ये संसार चालवण्यासाठी लागणारी वस्तू, भांडे, कपाट, पलंग, गादी इत्यादी वस्तू देण्यात आल्या. म्हणजे या समाजातील विविध जाती आणि पोटजातीचे वधूवर सहभागी झाले होते. शहादा येथे संपन्न झालेल्या या सोहळ्यात 15 जोडप्यांचा निकाह लावण्यात आला. समाजात लग्नासाठी मोठ्या प्रमाणात खर्च केला जात असतो. याचा परिणाम समाजाच्या विकासावर होत असतो. लग्न कार्यातील खर्च अधिक आहे. या चालींना आळा घालण्यासाठी दरवर्षी या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षी आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली.
आज दिनांक 1/1/2024 रोजी नुरे इलाही फाउंडेशनतर्फे सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता, ज्यात 15 जोडप्यांनी सहभाग घेतला. आज 15 जोडप्यांचे इथे विवाह संपन्न झाला. या सोहळ्याचे वैशिष्ट्य असं की या सोहळ्यात विविध मुस्लिम समाजाच्या विविध जातीच्या लोकांनी शेख, सय्यद, पठाण, सय्यद, अन्सारी, बेलदार, शाह असे लोकांनी एकाच मंडपात येऊन हा धार्मिक सोहळा करण्यात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यात अशी की नुरे इलाही फाउंडेशनतर्फे मागच्या वर्षीही हा सोहळा करण्यात आला होता याच दिनांकाला, तेव्हा 11 लोक जोडप्यांच्या इथे विवाह संपन्न झाला होता. या वर्षी हा आकडा 15वर आला. पुढच्या वर्षी याच्यात काही ना काही प्रगती हो अशी आमची इच्छा आहे. या विवाह सोहळा आयोजित करण्याचे उद्दिष्ट असे आहे की आपल्या समाजात जे लग्नामध्ये जे खर्च होत आहे, गोरगरिबांचे हाल होत आहे, ते गोरगरिबांचे हाल न होता त्यांना कसं स्वस्तात आणि कमी पैशात आणि काही जे लोक आहेत त्यांना तर फुकटातही इथे निकाह संपन्न केला जातो, त्यांना सर्व संसार उपयोगी वस्तूही भेट दिले जातात. तर या सोहळा संपन्न करण्याच्या मागे आणि याला पूर्ण करण्याच्या मागे आम्हाला भरपूर लोक इथे सहकार्य करत असतात. त्या सर्व सहकार्य करणाऱ्यांची आम्ही नुरे इलाही फाउंडेशनतर्फे त्यांचे आभार मानतो आणि भविष्यातही असे आम्हाला ते सहकार्य करत राहो अशी आम्ही विनंती करतो त्यांना.
Salauddin Lohar, Fast 24 News, Shahada.